या कुस्तीनंतर महिलांच्या 53 किलो वजन गटातील कुस्त्या सुरू होतील. समृद्धी गभणे प्रशिक्षण संस्था लाल कॉस्ट्यूम, दीपाली थिटे पुणे निळा कॉस्ट्यूम, प्रज्ञा बिछाया मुंबई शहर लाल कॉस्ट्यूम, अश्विनी जाधव नाशिक निळा कॉस्ट्यूम, दीपाली तांबेकर नागपूर लाल कॉस्ट्यूम, निकिता वाघ कोल्हापूर निळा कॉस्ट्यूम, अंजली श्याम मुंबई शहर लाल कॉस्ट्यूम, योगिता गायकवाड छत्रपती संभाजीनगर निळा कॉस्ट्यूम. तयार राहायचे.